तर तुम्ही आजचा थंबनेल आणि टायटल बघितलात तर आमका इल्लेला असा या वर्षातला सगळ्यात जबरदस्त गिफ्ट, एवढा मोठा की आम्ही एक्सपेक्टच करूक नाही होता.
नवीन वर्षाचं गिफ्ट.
तर गिफ्ट कोणाकडनं भेटला आणि थंबनेलमध्ये तर दिसला, पण तुमका आता रिअलमध्ये दाखवते पुढ्यात कसा असा आणि काय हा. तर आई कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आज जाऊचा असा आपणाक आपले सबस्क्रायबर असत तर त्यांच्याकडे असा बारसो आणि इल्यानंतर आईन सांगितल्यान की आज जाऊचा असा, त्याच्यामुळे आता तयारी वगैरे केलो आणि टाइम झालेलो बरं जाता साडेसात वाजत इल्लेले असत. तर निघया, पप्पा कुडामध्येच असत, तर आपणाक हायना कुडात जाऊचा आणि त्याच्यानंतर पप्पांबरोबर आपणाक बारशाक निघायचा. वेळ नको काढूया, बाहेर पडूया कारण उशीर झालो ऑलरेडी. चला आई आज अशी रेडी झाली आहे, बघू शकताय. कालची मी घेतलेली साडी तिच्यात तर आई एक नंबरच दिसत होती आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ इल्लो, जर बघूक नसशात मी चॉईस केलेली साडी नक्की बघा, खतरनाकच दिसता, एकच नंबर. आणि आज अशा प्रकारे हा लाल कलरची साडी घातल्या ना, साडी आई मस्तच दिसतात खयची घातल्यान तरी. चला बाहेर पडूया, let's go. चला चल पुढे. तर बारशासाठी येतोय म्हणून तर बोललो, पण कुणाकडे येतोय का बोललो नव्हतो. तर आपले सबस्क्रायबर आहेत सावंत आणि पहिल्यापासून जेव्हा मी काहीच नव्हतं तेव्हापासून मला त्यांचा सपोर्ट आहे भरपूर आणि त्यांच्याचकडे आलोय. ते तर भेटले नाही, पण त्यांची इकडे फॅमिली आहे, इकडे त्यांची वाईफ आहे. आणि तुम्ही आता बघितलं ओटी भरणीचा कार्यक्रम तर झालेला आहे. आणि नाव काय ठेवलं आहे बघा, इकडे बघू शकताय, चित्राली नाव आहे, एकदम मस्त नाव आहे. आणि ही ऑल ओव्हर फॅमिली आहे त्यांची. तर आम्हाला तर भेटून एकदम मस्त वाटला. तर खंत एवढीच आहे की त्यांना भेटता आलं नाही आजच्या दिवशी, तर परत कधीतरी येईन आणि भेटेन नक्कीच. तर एवढाच सांगेन, तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असाच राहून दे. काका इकडे नाही आहेत आणि त्यांच्या जो वडिलांचा सुद्धा वाढदिवस आहे आजच्या दिवशी, तर त्याच्यामुळेच ते मला वाटतं बिझी असतील कामामध्ये. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
काय माहिती पालो हे.
तर अशा प्रकारे आमची थोडक्यात भेट झालेली असा आणि आम्ही आता बाहेर पडलो घरात जाऊ आणि टायमावर बाहेर पडलो, आठ वाजून पाच मिनिटं झाली आहेत. काय कसं वाटला?
हो, मस्त भारी. आणि मुळात मेन म्हणजे फॅमिली इतकी मस्त आहे ना,
एकदम जबरदस्त, भारी वाटता, असे
म्हणजे आम्ही जातो ते आमका प्रत्येक माणसासाठी आमच्यासारखी पण म्हणजे आमच्यात मिसळणारीच भेटतात, त्याच्यामुळे असं वाटतं नाही काय आम्ही अनोळख्या जागेवर जातो.
मस्तच भेटतात आणि बरं वाटतं.
भारी वाटलं त्यांका भेटून सगळ्यांका.
चला आता डायरेक्ट घराक, आता अडे तडे काय जायचं नाही, आता काय काम नाही, आता घराक चला, भेटते तुमका आता घराकडे, तोपर्यंत तर bye bye.
आता काही नाही जायचं, आता घराकडे जायचं.
A few moments later.
Finally तुमका आता डायरेक्ट भेटते मी घराचकडे, कारण येताना अजून एक प्रोग्राम होतो. तर आई आणि खंय गेल्ली,
वाढदिवस होतो,
तर वाढदिवस होतो तर थंय थांबलेली, त्याच्यामुळे आता बऱ्याच वेळानंतर.
चुलत सासू तिचा वाढदिवस होतो, ब्याण्णव ब्याण्णव
हां, तर तुम्ही आजचा थंबनेल आणि टायटल बघितलात तर आमका इल्लेला असा या वर्षातला सगळ्यात जबरदस्त गिफ्ट, एवढा मोठा की आम्ही एक्सपेक्टच करूक नाही होता.
नवीन वर्षाचं गिफ्ट.
तर गिफ्ट कोणाकडनं भेटला आणि थंबनेलमध्ये तर दिसला, पण तुमका आता रिअलमध्ये दाखवते पुढ्यात कसा असा आणि काय हा. तर आई
हम्म.
हे बघ.
बघू शकताय या साईडीक म्हणजे दोन सोफे असत, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे. आणि तुमका आता सांगतो कोणी दिले, कोणी दिले आई?
किरण किरण कुडाळकर यांच्याकडनं येले.
किरण कुडाळकर. तुमका माहिती असताना मागच्या टाइम आपण गाडीचा कुशनचा काम केलो आणि त्यांचो आपण व्हिडिओ बनवलेलो कुशनचा काम केल्याने त्याचो.
हा,
तर त्यांचाच कृष्णाई कोचिंग वर्क्स आणि त्यांचे सोफा सेट वगैरे पण बनवतात. तर तुमका नंतर एक दिवस मी दाखवते, म्हणजे तुमका पण बनवचे असले तर तुम्ही बनवून घेऊ शकताय. तर अशा प्रकारे दिल्याने आणि याचो मुवमेंट असो घडलो की माका हां माहीतच नव्हता काय, अचानक हां की डायरेक्ट टेम्पो इलो घराकडे आणि इल्यानंतर एकदम शॉक की हा कोणी पाठवला, असो विषय झालो.
आम्ही आमका माहितीच नव्हतं. आम्ही घरातच, मी घरात नव्हतोय, ओमकारच घरात होतो. आणि हा, आणि जेव्हा मी घराकडे इलय तेव्हा मी बघलोय तर मी म्हटलं ह्यांना कोणाच्या सोपे आमच्या घरात उतरून ठेवले ना. तर आता हे काढूया.
आम्ही काढूक तयार नाही होतो, तसाच्या तसा जा. आणि तुमका परत एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा, कारण आज एक तारीख असा, त्याच्यामुळे तुम्ही बघताय त्या दिवशी दोन तारीख असा. अनरॅप करूया, मी काढूकच नाही होतो. खुश आई?
खुश विचारच करून नव्हतो सोफ्यांचा.
<laughs>
आमचा चाललेला खुर्ची घ्या, खुर्ची घ्यायचे होते, कारण काय आमच्या मध्ये मोडले, त्याच्यामुळे कोण इला तर बसात प्रॉब्लेम होईल काय नाही.
हा खुर्च्या घ्यायचो
त्या दिवशी रात्रीच खुर्च्यांचा विषय चाललेलो, कारण असंच खूप जण आमच्या घरात लहान मुलं येली भेटात मुंबईवरनं येलेले.
म्हणजे हा हा ते पण सबस्क्रायबरच होते आपले.
हा, तर झाला कसा, ह्याच्यावरती सगळेजण बसा घेणार ना, जागा पुरणा, आणि खुर्च्या पण मोजकेच होते. तर विषय चाललो काय खुर्ची आणूया दोन, खुर्ची आणूच्या जागेवर दोन सोफे दिले घरात.
सोफे दिले घरात. तर फायनली अनरॅप करून झालेला असं सगळा.
बसते वरती
आणि असं वाटतं
आणि असे हे ते स्वतः बनवतात, ते तयार करतात स्वतः.
आता तुम्ही म्हणतालाय हा हे स्वतः बनवतात ते. आणि तुम्ही व्हिडिओ बघू नसतात तर जाऊन बघू शकता, गाडीचं काम केलं त्यांच्याचकडे आम्ही आमच्या.
हा, आणि हे पण एक दिवस दाखवाय तुमका, त्यांच्याकडे अजून काय काय मिळतात.
आणि खूप जणांनी हा गाडीसाठी किती जणांनी विचारले नाही, खय केलात खय केलात खय केलात.
हा, खूप रोज कोण ना कोण भेटत असतात, काय काय विचारत असतात काय, तर गाडीचं काम खय केलात अगदीच, नाही तर पडद्यासाठी तरी ते सांगत असते आमका पडदे पण त्यांच्यात, कारण बऱ्याच जणांनी कुशन केलेला असता.
आणि असे असे गोष्टी झाले ना, जेव्हा कधी आमका गिफ्ट वगैरे येईल ना ते आमच्या कामाचेच इले एकदम.
हा,
आणि आता कायम याच्याकडे बघितल्यानंतर आठवण राहतली किरण कुडाळकर यांच्याकडनं इलेला असा आपल्यासाठी.
आणि ते एक कोरिओग्राफर पण चांगले, डान्स कोरिओग्राफर आहेत एक नंबर, कारण आमचं बाबू त्यांच्याकडे शिकलो बरेच या.
डान्स कोरिओग्राफर एक नंबर. तर त्यांचे मनापासनं आभार, आभार मानू तेवढे कमीच असत.
मनापासून आभार, कारण ही गोष्ट आम्ही विचार पण नाही केलेले की आम्ही घरात घेतलो आणि अजून एक दोन वर्ष तरी काय याचं डोक्यात इल्लाच नसता, तर ह्या काम केल्यानंतर आठवलं असतं आपण घरात सोपं आणूया म्हणून.
तर
आणि अशी गोष्ट घडली ना, फक्त अनाक ह्यो विषय माहिती होतो एक, आमका कोणाक माहिती नाही होतं.
पण आणि आनान पण सांगा का नाही काय तर आम्ही सोफे घेऊन घराकडे येतो म्हणा.
हां,
मी म्हटलं कोणाच्या तरी यांना घरात उतरून ठेवलं नसतले. तर नंतर ह्या यांना काय आमच्यात एक लेटर ठेवलेलं आहे काय तर हा गिफ्ट फ्रॉम किरण कुडाळकर म्हणून, तेव्हा कळलं काय हे गिफ्ट दिलेला.
गिफ्ट फ्रॉम किरण कुडाळकर. तर खराच मनापासून आभारी.
नवीन वर्षाचं एक मस्त मिळाला गिफ्ट. <laughs>
<laughs> आई खुश तर सगळे खुश.
भारीच आहे. आता खुर्च्या घ्यायची गरज नाही आहे. मला काय करत बसतो ना.
आता बिया टेन्शन घेऊ नका, आम्ही अजून पण जेव घयच बसतो, कारण हे आमचं जेवचो स्पेस असा.
<laughs> हा जेवतो आम्ही. हा
आम्ही आता असे असे करून <laughs> जेवक बसतो. परत एकदा thank you very much,
नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
अजून एक एका सबस्क्रायबर कडनं गिफ्ट दिलेला, ह्या तर खूप मस्त हा. तर आता दाखवते तुमका काढून.
तर ह्याच्या आतमध्ये असा, पण तुमका काढून दाखवते. भारी असा, एकदम भारी,
युनिक
युनिक आहे एकदम. आणि स्वतः बनवलेला पहिली गोष्ट तर. असं बघू शकताय. आता आर्टला काय म्हणतात त्या काय माका नाव नक्की माहिती नाही हा.
हे बघा. हा एका काय म्हणतात माहिती नाही. लाईट कडे ह्या ना, हे बघा.
हम्म. असं बघू शकताय, हे बघा अशा प्रकारे असा. सो माझे मेमरीज असा देशात तुम्ही बघू शकता.
एका आता एक
आपले पन्नास के सबस्क्रायबरचा असा. हयसर आई आणि आणि हयसर बाबू, मी आणि दिव्या लिहिलेला my sweet family Omkar Palove vlogs.
दिव्या फोटो हा.
तर आपण गिफ्ट दिलेला असा सबस्क्रायबर यांच्याकडनं.
आणि कोणाक जर बनवून होय असला आणि ही फुला खरी आतमध्ये टाकलेली ना, खरी फुला
तर thank you very much या गिफ्टसाठी. हां, ही फुलं खरी असत, हे पण तुम्ही नक्षी बघताना हे पण खरे असत.
सगळा बनवलेला. तर कोणा कसं बनवून हय असला तर नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा, मी नंतर तुमका त्यांचा नंबर प्रोव्हाइड करते, पण नक्की मेसेज करा कोणाक हवे असला तर.
हा आणि तुमचे फोट फोटो देवचे लागतले.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमची मेमरी जपून ठेवण्यासाठी, आणि तुम्ही काम वगैरे करताय त्या टेबलवर पण असा स्टँडद्वारे होल्ड करून ठेवू शकताय आणि मस्त वाटतंय.
हा फोटो देवचे लागतले. हम्म. आणि खर्च किती येतात त्यांचं त्यांकाच माहिती असतो ना बनवणाऱ्या.
हां, जर कोणाक हवे असला तर नक्की कमेंट करून सांगा. वाटतं एकदम जबरदस्त, बघू शकताय, एकदमच भारी.
हम्म.
अशा प्रकारे झालेलो आजचो ब्लॉग, आणि कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.